नमस्कार, रामराज्य स्टार टीव्ही न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. राष्ट्रीयकृत बँक सुविधा द्या अन्यथा बेमुदत उपोषण करू असा इशारा श्री संजय दहिवडकर, अध्यक्ष, ग्रामविकास समिती यांनी केला आहे. दहिवड, तालुका देवळा, जिल्हा नाशिक हे गाव संपूर्ण नाशिक जिल्ह्यातील सर्वाधिक मोठे महसूल बागायती क्षेत्र असलेले गाव असून अनेक जिल्हा प्राथमिक शाळा, माध्यमिक कॉलेज, शासकीय दवाखाना, विकास सोसायटी, शेतकरी संस्था, विद्युत उपकिरण गाव हद्दीत असून या गावात एकही राष्ट्रीयकृत बँक सुविधा नाही. याबाबत अनेकदा अर्ज विनंत्या करूनही गावाला आमदार, खासदार, शासकीय प्रशासन वाळीत टाकत आहे. राष्ट्रीयकृत बँक सुविधा बाबतीत प्रशासनाने दखल घेऊन कार्यवाही न केल्यास मंगळवार दिनांक 20/8/2024 रोजी बेमुदत उपोषण छेडले जाईल. याबाबत माननीय तहसीलदार सो मिलिंद कुलकर्णी सर तसेच पोलीस उपनिरीक्षक गुजरे सर यांना मंगळवार दिनांक 9/7/2024 रोजी निवेदन देताना श्री संजय दहिवडकर, अध्यक्ष, ग्रामविकास समिती दहिवड. आपण बघत आहात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज. रामराज्य स्टार टीव्ही न्यूजकरिता विभागीय संपादक श्री अनिल भाऊ सावंत, डोंगरगाव.